इथे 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 सापाचा डोळा आहे. हा धामण साप आहे. या ठिकाणी असा बसलाय, लपून बसलाय. तर ज्यावेळेस अंगावर कात असते सापाच्या त्यावेळेस साप जास्त ॲग्रेसिव्ह, जास्त चिडचिडा असतो.
अंदर वाला पकड़ना है. अंदर भी हाँ मीटिंग रूम में मिला ही नहीं है.
ढूंढ
हाँ ना, ये नहीं आदमी का ढूंढा पूरे में ये कुर्सी निकाल के देखा, नहीं दिखा रहे कहाँ गए.
आधी बॅग सेट करून घेते एका ठिकाणी, म्हणजे सापाला मला पकडता येईल. नंतर साप हातात पकडल्यानंतर मग बॅग सेट करायला अवघड जातं.
बाथरूम बंद है, किचन बंद है, स्टोर बंद है.
संडासच्या ह्याच्या खाली बिली असेल ना.
रास्ते रास्ते होना चाहिए ना, रास्ता सब बंद है ना इसका. किधर से घुस गया पता नहीं.
ही अडचणी जाऊन बसली.
आराम से बैठा संदीप.
काय चालू आहे काका, काय करता इथे? कसला खड्डा आहे?
कचरा
कचरा कचरा टाकायला.
ए चुप, आता सगळं सगळं झाल्यावर आलंय भुबू करायला.
त्याच्यानंच तर साप सापडायले हो. हे कितीच त्याला नसं दिसलं पण बाहेर.
इथं आहे ना थंडावा खूप आहे दादा, सगळ्यात जास्त थंड आपल्याकडे.
हम्म. त्या बंगल्यात खाली पार्किंगला गेलाय साप.
पाणी बिनी. हा आता काढते बघा, मी इथे काढणार आहे. तो पळायचा प्रयत्न करू शकतो. पूर्णपणे डोळ्यावर पडदा आलाय. हे बघा शेपटी आली हातामध्ये. हे आहे धामण साप, जाळीदार शेपटी.
नाही त्या दिवशी तिकडे खाली होतं,
हे बघा कातन आल्यामुळे हे असे खवले निघले ते.
ते त्या दिवशी खाली होतं. मी नाही धरला, मी सोडून दिला.
हे असे खवले ज्यावेळेस वरती असे उभे राहतात त्यावेळेस लोकांना वाटतं सापाच्या अंगावर केस आहे, कारण ज्यावेळेस आपण लांबून बघतो ना, हे जे अधूनमधून ह्याचे जे खवले निघलेत, लोकांना असं वाटतं ह्या सापाचे केस उभे राहिले की काय. पण ते ज्यावेळेस साप कातीवर येतो त्यावेळेस ते खवले सगळे बाहेर निघल्यामुळे लोकांना त्याचे केस वाटतात. सापाला केस नसतात कोणत्याच.
हा येई बारीक आहे म्हणून मी काही धरलं नाही.
दादा तिकडून घ्यावं ह्या विटा, विटा नको तुटायला आणि सापाला पण हा घ्या.
धरू का? घेऊ का इटा?
नाही ठीक आहे ठीक आहे ओके, आला बाहेर.
मला भे वाटतंय.
घ्या. त्याला काय दिसत दिसतंय आता, एकदम ब्लर दिसतंय त्याला, एकदम असं अंधुक.
ते डोळ्यावर पांढरं आलंय.
कात आहे कात अंगावर. हे बघा डोळे बघा पूर्णपणे निळे झाले ते.
थोडासा घाबरलाय तर शांत करू थोडासा. साप पकडताना कसले मंत्र वगैरे नसतात, लोकांना अजूनही वाटतं मंत्र वगैरे मारतात, तसं काय नसतं. हे बघा, हे पूर्ण डोळे पूर्ण निळसर झाले, डोळ्यांवर पूर्ण पडदा आला. आणि हे बघा इथे कात वर निघले, लोकांना वाटतं मग ह्याचे केस आहेत की काय. तर बिनविषारी धामण साप आहे. वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं या सापाला.
नाही नाही
आता आपण पॅक करून घेऊ. थंडाव्यामुळे अशा ठिकाणी येतात, त्यामुळे घराच्या अवतीभोवती थंडाव्यामध्ये हात घालताना पाण्याच्या ठिकाणी काळजी घ्या.
एक झालं.
आणि कोणी साप पकडायला जाऊ नका व्हिडिओ बघून. साप चावतात, प्रत्येक साप चावतो. हा धामण सुद्धा खूप जोराचा चावतो. शांत झालंय बघा एकदम आता. हे बघा, एकदम शांत झालं एकदम. त्याला कुठली भीती जाणवत नाही माझ्यापासून. आणि आता तुम्हाला डोळे देखील क्लिअर दिसून येतील. तसं सापाच्या अंगावर काच जी आहे ती खूप रिअर बघायला भेटते, कॉलवर पण आम्हाला कधीतरीच. आणि प्रत्येक साप काही दिवसानंतर काच सोडत असतो. जसं आपण आंघोळ केल्यावर आपले कपडे बदलतो तसं साप. इकडे बॅग सेट केली, या बॅगेमध्ये पॅक करू आपण. जा रे इकडे जा.
आता कसं डोळं आलं तर
डोळे म्हणजे त्याला अंधार दिसला ना आतमध्ये, सगळीकडे प्रकाश आहे. आपल्याला कसं एखादा पातळ पडदा ओढणी वगैरे समजा मी जर घेतली मला असं अंधुक दिसतं.
तुमची कमालच आहे हो, भीती नाही वाटायची.
<laughs> भीती नाही वाटायची.
हा हो
आपल्या एखाद्या गोष्टीबद्दल पूर्ण म्हणजे माहिती असेल तर भीती नाही वाटत.
हो ना,
ज्या गोष्टीची आपल्याला माहिती नाही मग भीती वाटते.
आम्ही दिसला तर बाजूला पळतो.
<laughs> हो, लोक खूप पळतात.
हो ना, मग भीती वाटते ना.
मी इकडे विटांमध्ये साप काढ, इथं विटांमधला साप काढत असेल ना लोक दोनशे मीटर लांब तरी आता.
हे इटा काढू काढू टाकायले त्याच्या, बरं झालं लक्ष गेलं मारुतीचं त्याच्या.
हा नाही, पण बिनविषारी साप होता.
मला तर ते आधी मला दिसलं ते गार डोळं, हे म्हणले नाग आहे, म्हणलं नाग नाही,
असं
हा
हे नक्कीच पाणी संपलं, हे ते काळपट दिसलं ना, म्हणलं दा इरुळ आहे, इरुळ
हा विरळणारा असा ते तुम्ही पाठीचा हा तोंड पण नाही आणि शेपटी पण नाही दिसली तुम्हाला त्याच्यामुळे.
असंच दिसलं. ते असं बसलं ना, मला तोंड बिंड काहीच दिसलं नाही त्याचं. हा दिसले नाही, मग मी म्हणलं इरुळ या, हे बिनविषारी आहे.
हे त्याचं मला एवढंसं तोंड दिसलं ना, ते बघा ते उन्हाच्यामुळे कसं बसले बघा त्या कुंडीत जाऊन. ते कुत्रे एकदम डॉगी तुमचे अँटिक अँटिक.